नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत चपटे बटाटे. सर्वे घेतला तर शंभरापैकी सत्तर ते ऐंशी जणांना बटाटा आवडतो हेच सिद्ध होईल. बटाट्याची खासियतच तशी आहे. आपल्या चवदारपणामुळे बटाटा जगभरात पोचलेला आहे. म्हणूनच आपण बटाट्याचे विविध पद्धतीचे आणि विविध प्रकारचे पदार्थ करतो. आज आपण चपटे बटाटे करणार आहोत. सोपे, झटपट आणि चटपटीत. सुरुवात करूया. चपटे बटाटे करण्यासाठी ना मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे साधारण पंधरा मी हे छोटे छोटे बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे ना आपल्याला केरळचं दुकान असतं ना, केरळाचं दुकान, त्याच्या दुकानामध्ये मिळतात किंवा बाजारामध्ये सुद्धा मिळतात. हे बटाटे मी स्वच्छ धुतलेत आणि कुकरमध्ये एक शिट्टी काढून घेतली आणि त्याची सालं काढली आहेत. एक पाच सहा छोटे कांदे घेतलेत, तेल, हिंग, मीठ, पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि त्या रफली मी ठेचून घेतलेल्या आहेत. कढीपत्त्याची दहा बारा पानं घेतलेली आहेत, हळद, जिरं, लाल तिखट आणि ही बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. ही रेसिपी ना अतिशय झटपट होते, अक्षरशः पाच मिनिटांमध्ये ही रेसिपी होते. प्रथम ना आपण हे बटाटे दाबून चपटे करून घेऊया आणि मग पुढच्या कृतीला सुरुवात करूया. बटाटे हे चपटे केल्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये मीठ मसाला छान असं मुरतो आणि आपले बटाटे एकदम छान चवदार होतात, चटपटीत होतात. आपले सगळे बटाटे चपटे करून झालेले आहेत. आता आपण गॅसवर त्याला फोडणी देऊया. मी मध्यम गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅन जरा तापलेला आहे. आता तेल घालूया. एक दोन तीन चमचे तेल घालूया. तेल छान पसरून घेऊया आणि आधी आपण त्याच्यामध्ये हिंग घालूया. हिंग जरा जास्त घालायचं. हिंग मी एक साधारण छोटा चमचा भरून घातलेला आहे. हिंगाचा स्वाद बटाट्यांना खूप छान येतो. हिंग फुललं की मग अर्धा चमचा मी जिरं घालते. कढीपत्त्याची पानं घेतली आहेत मी सात आठ.
लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि रफली ठेचून घेतलेल्या आहेत त्या. लसणाचा जरा वास मोडला की आपण त्याच्यामध्ये हे छोटे कांदे घेतलेले आहेत ना, ते मी घालते. हे कांदे अख्खेच घालायचे, कापायचे वगैरे नाही. आणि कांदे शिजण्यासाठी आपण साधारण दोन तीन मिनिटं झाकून ठेवूया आणि गॅस एकदम स्लो करायचा. एक दोन तीन मिनिटं झाले, झाकण काढूया. कांदे बऱ्यापैकी शिजलेले आहेत. आता आपण मसाले टाकूया त्याच्यामध्ये. आधी हळद टाकते मी थोडी, लाल तिखट आणि मीठ घालूया. मसाले टाकल्याबरोबर लगेचच आपण चपटे केलेले बटाटे टाकायचे त्याच्यामध्ये आणि छान असं परतून घेऊया. मीठ मसाले सगळे त्या आपल्या बटाट्याला लागले पाहिजेत म्हणून छान असं परतून घेऊया आपण. आणि साधारण दोन मिनिटं आपण हे झाकून ठेवूया. दोन तीन मिनिटं झाले, झाकण काढूया आता. मीठ, मसाला, तेल याच्यामध्ये हिंग, जिरं याच्यामध्ये एकदम मस्त पैकी रोल झालेले आहेत आपले बटाटे आणि एकदम मस्त सुरेख सुवास सुद्धा येतोय भाजीचा आपल्या, आणि दिसतात पण सुरेख एकदम. बटाटे आपले झालेले आहेत कारण आपण ते वाफवूनच घेतलेले आहेत कुकरमध्ये, फक्त आपण त्याला आता फोडणी घातली. आता आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेली ही कोथिंबीर मी घेतलेली आहे ती टाकूया.
कोथिंबीरीचा स्वाद बटाट्यांना लागला की आणखीन बटाटे आपले चवदार होतील आणि चटपटीत होतील. आता झाकण ठेवूया आणि गॅस घालवूया. दोन मिनिटं ठेवल्यानंतर आपण ते सर्व करणार आहोत. आपले चपटे बटाटे तयार आहेत, सोपे आणि चटपटीत. ही रेसिपी अक्षरशः पाच मिनिटांमध्ये होते. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.